नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. एकीकडे रत्नागिरी जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करतायत आणि असं असताना आता शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. आठवडाभरात जवळपास तीन माजी आमदार उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जातील अशी माहिती समोर आली आहे. यामध्ये राजन साळवी, सुभाष बने आणि अमी गणपत कदम यांचा समावेश आहे. माजी आमदार सुभाष बन बनेंचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. पंधरा फेब्रुवारीला एकनाथ शिंदे यांच्या रत्नागिरी द दौऱ्यावेळी पक्षप्रवेश होणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बनेही मशाल सोडून हातात धनुष्यबाण घेणार आहेत. तर सुभाष बने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यातल्या काही भागात ताकद आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का असेल. माजी आमदार गणपत कदमही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. गणपत कदम हे राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दरम्यान एकनाथ शिंदेंची भाजपाच्या मनसुब्यांना खीळ घातल्याची चर्चा आहे. ठाकरे गटातील कोकणमधील तीन आमदार शिंदेच्या शिवसेनेत जाणार असल्याचे हा भाजपाला देखील मोठा धक्का असेल. कारण रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करतायत. त्याचवेळी काही माजी आमदारांना देखील भाजपाने संपर्क केला होता. राजन साळवी हे त्यापैकीच एक होते. पण एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या सर्व मनसुब्यांना खीळ घातलं आहे. कोकणात उद्धव ठाकरेंना अतिशय मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. असं असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार किरण सामंतांच्या विधानानं चर्चांना उधाण आले आहे. राजन साळवी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करण्याची चर्चा आहे. मात्र राजन साळवींना एकनाथ शिंदेंना एकनाथ शिंदे प्रवेश देतील असं वाटत नाही, असं मोठं विधान किरण सामंतांनी केलं आहे. तर आपल्याला आणि उदय सामंतांना विश्वासात घेऊनच एकनाथ शिंदे राजन साळवींना प्रवेश देतील असं सामंत म्हणालेत. त्यामुळे पक्षप्रवेशांचा चर्चेतच सावळींच्या नावाला विरोध सुरू असल्याचं एका अर्थानं दिसून येतंय. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.